Hirkani Academy सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये DMER भरतीसाठी जे काही महत्त्वाचे चालू घडामोडी असेल किंवा जे काही लेटेस्टचे जे काही मित्रांनो GK असेल ते पाहणार आहोत. व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे पहा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करायची असेल तर PDF download करण्यासाठी आपण DMER भरतीसाठी एक WhatsApp group तयार केलेला आहे बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची आपण लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काय आपलं व्हिडिओचं टायटल आहे बघा किंवा जे काही DMER नाव आहे त्यावर क्लिक करून बघा ओपन होईल आणि डायरेक्ट या ठिकाणी तुम्ही तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला याची PDF मिळून जाईल. प्रश्न क्रमांक पहिला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत 100% काम करते, त्यामुळे एक लाईक नक्की करा. त्यासोबत बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा. प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो, क्रूज असा शब्द आहे मित्रांनो. क्रूज बघा, क्रूज इंडियामध्ये नुकतेच सामील होणारे कोणतं राज्य आहे बघा, कोणतं राज्य या ठिकाणी बनलेलं आहे बघा क्रूज इंडियामध्ये, तर गुजरात राज्य मित्रांनो याचं उत्तर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 गुजरात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ह्युरॉनद्वारा जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतामधील श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून कोणत्या मुख्यमंत्र्याचे या ठिकाणी उल्लेख केला जातो किंवा या ठिकाणी पहा कोणाला या ठिकाणी वर्णी केलं जातं किंवा कोणाचं वर्णन केलं जातं, तर ऑप्शन क्रमांक 3 चंद्रबाबू नायडू आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतामधील गरीब मुख्यमंत्री म्हणून कोणत्या मुख्यमंत्र्यांचं अग्रस्थानात आहे बघा, सर्वात गरीब कोण आहे, तर ममता बॅनर्जी याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 ममता बॅनर्जी. प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, भारताची जलविद्युत राजधानी म्हणून कोणतं राज्य या ठिकाणी ओळखलं जातं? काय प्रश्न आहे बघा, भारताची जलविद्युत राजधानी म्हणून, तर अरुणाचल प्रदेश, ऑप्शन क्रमांक 3 अरुणाचल प्रदेशला या ठिकाणी ओळखलं जातं. पहा,
आपल्या सर्वांना माहिती आहे आता हॉल तिकीट सुद्धा आलेले आहेत. पहा, DMERच्या सर्व पदासाठी या ठिकाणी आपल्याला 8000 प्रश्नांचे जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल बघा, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल बघा, भरपूर पद आहेत बघा या ठिकाणी, 15पेक्षा जास्त पद आहेत. कोणतंही पद असू द्या, फार्मासिस्ट असू द्या, समाजसेवा असू द्या किंवा या ठिकाणी डायटिशियन असू द्या, कोणतंही पद असू द्या बघा, त्यासाठी तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे या ठिकाणी 8000 प्रश्न मिळणार आहेत फक्त 249 रुपयाला मित्रांनो. आता पैशाकडे पाहू नका बघा, आपलं सेंटर कोड आलेलं आहे, आपण परीक्षा फी किती भरलेली आहे, तिथं जाऊन आपल्याला काही ना काही आलं पाहिजे. आणि ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा. पहा, शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी मॅच जिंकता येते. आपल्याकडे जेवढा पण वेळ उरलेला आहे पहा, तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला जर आपण बघा रोज दोन दोन जरी PDF वाचल्या तरी पण आपला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, आता बघा, तुम्ही कुठून पण अभ्यास करत असाल, घरून करत असाल लॅबमध्ये, परंतु जर तुम्ही रोज या ठिकाणी अभ्यास केला, आता थोडी थोडी जरी रिव्हिजन केली तरी पण आपल्याला या ठिकाणी भरपूर फायदा होऊ शकतो. कारण की मित्रांनो, आता कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला क्लास वगैरे नाही, परंतु क्विक रिव्हिजनसाठी नोट्स खूप आवश्यक आहे बघा. PDF खूप महत्त्वाचे आहेत या.
फक्त 249 रुपयाला मिळणार आहेत. पहा 8275558283 हा जो काही फोनपे किंवा गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे तो सुद्धा स्कॅन करायचा आहे आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला हे सगळ्या PDF पाठवून देईल. पहा लवकर घ्या, ज्यांना खरोखर या ठिकाणी अभ्यासाची गरज आहे, नोकरीची गरज आहे त्यांनी लगेच अभ्यास करा. बघा फुकट काही भेटत नाही आपल्याला, या ठिकाणी कष्ट करावंच लागतात. बघा जेवढे दिवस उरलेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची आहे आणि अभ्यास करायचा आहे. पहा कारण की पहा आता ही वेळ पुन्हा नाही. पहा जेवढा ताकद लावता येईल तेवढी लावायची आहे, कारण की पहा शेवटच्या ओव्हर किंवा शेवटच्या बॉलला सुद्धा मॅच जिंकता येते. शेवटच्या काळामध्ये काही पण होऊ शकतं पहा, कारण की पहा आपला पूर्ण मेंदू अभ्यासाकडे धावलेला असतो आणि काही पण होऊ शकतं. त्यामुळे जर आपण या ठिकाणी अजूनसुद्धा नोट्स नसते घेतले तर घेऊन टाका. फक्त 249 रुपयाला हा जो काही PhonePe number, Google Pay number आहे यावर तुम्ही पेमेंट करा आणि लगेच याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सर्व नोट्स पाठवून देईल. पहा जास्त काही सांगत नाही, लवकर घेऊन टाका.
पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 5, नुकतेच अनावरण केलेलं काळभैरव हे खालीलपैकी भारतीय बनावटीचं काय आहे? तर मित्रांनो हे काय आहे काळभैरव? तर मित्रांनो हे एक ड्रोन आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 ड्रोन हे आहे. बल मोजण्याचं एकक काय आहे? काय प्रश्न आहे पहा, बल मोजण्याचं एकक काय आहे? चला द्या उत्तर. बल मोजण्याचं एकक मित्रांनो काय पहा, ऑप्शन क्रमांक 4 न्यूटन आहे. पहा काय न्यूटन. पुढचा प्रश्न मित्रांनो काय बघा, प्रश्न क्रमांक 7 आहे बघा, टिंबटिंब यांनी काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, टिंबटिंब यांनी मुंबई येथे परदेशी मालाच्या मोटारीसमोर सत्याग्रह करून आत्मदहन केलं होतं. तर कोणी केलं होतं पहा सांगा पटकन, किंवा आत्मबलिदान केलं होतं. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बाबू गेनू. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, बाबू गेनू याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, बाबू गेनू. प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, तेलंगणा राज्याची राजधानी असलेलं हैदराबाद शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुसी. लक्षात ठेवा, हैदराबाद हे शहर मुसी नदीच्या काठी वसलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 मुसी. पुढचा प्रश्न मित्रांनो, वातावरणामध्ये कोणत्या वायूचं प्रमाण सर्वात जास्त आहे? तर वातावरणामध्ये नायट्रोजनचं प्रमाण ऑप्शन क्रमांक 3 सर्वात जास्त आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुधाची शुद्धता कशाने मोजली जाते? आता माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, दुधाची शुद्धता मित्रांनो लॅक्टोमीटरने या ठिकाणी मोजली जाते. काय नाही, लॅक्टोमीटरने. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई विद्यापीठामधून MA झालेल्या महिला कोण होत्या? काय प्रश्न आहे बघा, मुंबई विद्यापीठातून MA झालेल्या पहिल्या महिला विचारला आपल्याला, पहिल्या महिला. तर या ठिकाणी नाव लक्षात ठेवायचं मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 कृष्णाबाई ठाकर. लक्षात ठेवा बघा, कृष्णाबाई ठाकूर याचं योग्य उत्तर आहे पहा. हत्तीरोग हा कोणत्या कृमीमुळे होतो? सांगा पटकन. हत्तीरोग तर मेटाझोआ. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी शब्द आहे मेटाझोआ, या कृमीमुळे काय होतं बघा, हत्तीरोग होतो, मेटाझोआ.
खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? कोणता जिल्हा आहे बघा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? तो ऑप्शन क्रमांक 3 रायगड आपलं मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे रायगड. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेमुळे वेगळी झाली आहेत? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हरिश्चंद्र आणि बालाघाट. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्याची नियुक्ती कोण करत असतं? तर ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो राज्यपाल करत असतात. लक्षात ठेवायचं आपल्याला राज्यपाल. नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता आहे? तर नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 मोतीबिंदू. कोणता विकार आहे पहा? मोतीबिंदू. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्य संख्या मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक 4 78. लक्षात ठेवायचं मित्रांनो किती बघा विधान परिषद 78 आहे. भारतीय दंड संहिता 1860 या कायद्यामध्ये बदल करून 2023 मध्ये टिंबटिंब हा कायदा संसदेमध्ये पारित करण्यात आला. तर भारतीय न्यायसंहिता ऑप्शन क्रमांक 2 भारतीय न्यायसंहिता याचं योग्य उत्तर होईल. पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बिलियर्ड्स. मित्रांनो लक्षात ठेवा, पंकज अडवाणी हे जे काही नाव आहे हे बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे पहा. टेलिफोनचा शोध कोणी लावला? चला द्या उत्तर. टेलिफोनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर ग्राहम बेलने मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. टेलिफोनचा शोध लावला ग्राहम बेल. प्रश्न क्रमांक 21 बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांना पदावरून कमी करण्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहाला किती बहुमतेने ठराव संमत करावा लागतो? तर 2 छेदामध्ये 3. मित्रांनो लक्षात ठेवा 2/3 याचे योग्य उत्तर होईल. कर्करोगावरील उपचारासाठी काय वापरलं जातं? तर कर्करोगावरील उपचारासाठी मित्रांनो कोबाल्ट वापरलं जातं. लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक 2 कोबाल्ट हे वापरलं जातं. केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल कोणत्या करापासून मिळतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 आयकर. लक्षात ठेवा मित्रांनो, आयकरापासून सर्वात जास्त कर या ठिकाणी मिळतो पहा. गरिबी हटाव ही प्रसिद्धी घोषणा कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी केली? तर गरिबी हटाव मित्रांनो इंदिरा गांधींनी केली होती. लक्षात ठेवायचे पहा, इंदिरा गांधी. समजलं? अमरावती जिल्ह्यामधील मेळघाट प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आढळून येते? तर मित्रांनो कोरकू, ऑप्शन क्रमांक 1 कोरकू आदिवासी जमात आढळून येते. पुढचा प्रश्न मित्रांनो, विसंगत अर्थ असणारा शब्द ओळखायचा आहे. तर सुषमा हा या ठिकाणी विसंगत शब्द आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हसणे या शब्दाचा विशेषण आपल्याला करायचं आहे बघा. हसणे बघा, हसरा याचं काय झालं? विशेषण झालं. हसण्याचं काय होईल? हसरा. पुढचा प्रश्न आहे, मराठीची पारंपरिक वर्णमालेमध्ये एकूण वर्णचिन्ह किती आहेत? तर 48, ऑप्शन क्रमांक 3 48 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा.
पुढचा प्रश्न आहे बघा, एकच व्यंजन दोन वेळा जोडलं गेलं की त्या व्यंजनाला काय म्हणतात? तर त्याला द्वित असं म्हणतात. लक्षात ठेवायचं पहा, द्वित असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्या व्यंजनांना उच्चार करताना हवा अधिक प्रमाणामध्ये वापरली जाते त्या व्यंजनांना काय म्हटलं जातं? तर त्याला मित्रांनो महाप्राण असं म्हटलं जातं. खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णाच्या ऐवजी वापरता येतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 अनुनासिक. लक्षात ठेवा, अनुनासिक आपलं योग्य उत्तर होईल. पुढीलपैकी काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, प्रश्न क्रमांक 57 आहे. पुढीलपैकी वंस्य वर्ण आपल्याला ओळखायचे आहे पहा. तर दंत तालव्य, लक्षात ठेवा, हे काय बघायचं योग्य उत्तर आहे. लक्ष्मीनारायण या शब्दामध्ये एकूण किती व्यंजन आहेत? चला लक्ष्मीनारायणमध्ये व्यंजन आपल्याला ओळखायचे आहेत. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 8. बघा 8 व्यंजन आहेत पहा, व्यवस्थित मोजले तर 8 भरतात. गणेश हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर स्वर अधिक स्वर बरोबर काय होतं? स्वर संधी होतं, म्हणून गण अधिक ईश. बघा गणेश हे काय झालं बघा या ठिकाणी स्वर संधी झालं. पुढचा प्रश्न मित्रांनो 60 नंबरचा, शुतपिपासा. बघा या ठिकाणी शब्द आहे शुतपिपासा, या शब्दाचा योग्य संधी विग्रह ओळखायचा आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, शुतपिपासा म्हणजेच काय? ऑप्शन्स क्रमांक 3. लक्षात ठेवा, शुत अधिक पिपासा हे झालं याचं योग्य उत्तर असं या ठिकाणी होईल, शुत पिपासा. आम्ही पुस्तक वाचले या वाक्यामध्ये प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. आम्ही पुस्तक वाचले, तर मित्रांनो यामध्ये कोणता प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग आहे. लक्षात ठेवायचं आहे कर्मणी. पुढचा प्रश्न आहे बघा, पुरणपोळी या शब्दाचा समास कोणत्या प्रकारचा आहे? पुरणपोळी, तर मध्यम पदलोपी समास आहे. लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक 1 मध्यम पदलोपी समास. घ हा वर्ण टिंबटिंब आहे, घ हा वर्ण टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हा कंठ्य वर्ण आहे, ऑप्शन क्रमांक 3 कंठ्य. खालीलपैकी कोणता शब्द सर्वनाम आहे? तर बघा त्यांनी, ह्या काय मित्रांनो या ठिकाणी सर्वनाम आहे. लक्षात ठेवायचं आहे त्यांनी काय सर्वनाम आहे. भाजीपाला शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. तर भाजीपाला या शब्दाचं लिंग काय मित्रांनो? पुल्लिंग. समजलं, तो भाजीपाला. कोणत्या शब्दाला षष्ठी विभक्ती प्रत्यय लागलेला आहे? तर कोणता शब्द आहे मित्रांनो त्याला षष्ठी विभक्ती प्रत्यय लागला आहे? तर देवाचा. समजलं, देवाचा याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, खालीलपैकी कोणतं मृदू व्यंजन नाही? तर मित्रांनो मृदू व्यंजन कोणतं नाही विचारले आपल्याला, तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 1. हे बघा क हे मृदू व्यंजन नाही पहा, बाकी सगळे मृदू आहेत पहा. लिहित आहे हे क्रियापदाचा कोणता प्रकार आहे? लिहित आहे, तर मित्रांनो हे संयुक्त क्रियापद आहे, ऑप्शन क्रमांक 3 संयुक्त. समोर हे शब्दयोगी अव्यय कोणत्या उपप्रकारातील आहे? समोर, तर मित्रांनो हे काय पहा स्थलवाचक, ऑप्शन क्रमांक 2. मरणामध्ये खरोखर जग असतं हे यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर विरोधाभास बघा या ठिकाणी विरोध झालेला आहे, मरणात खरोखर जग असतं म्हणजे मेल्यावर काय जग भेटतं, वरती जाऊन भेटतं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणती दोन वर्ण जोडाक्षरे आहेत? कोणती दोन वर्ण जोडाक्षरे आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 क्ष आणि ज्ञ. हे काय मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. विशेष नाम आपल्याला ओळखायला लावलंय, विशेष नाम. तर सरस्वती मित्रांनो काय विशेष नाम आहे बघा, ठेवलेल्या नावाला विशेष नाम म्हणतात. नवलाई, चपळाई, गरिबी, श्रीमंती हे काय झालं मित्रांनो भावाचक नाव झाले. पुढचा प्रश्न मित्रांनो 73 नंबरचा प्रश्न काय बघा या ठिकाणी की मुलाहिजा बाळगणे, मुलाहिजा बाळगणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? तर पर्वा करणे, ऑप्शन क्रमांक 1 पर्वा करणे. नेक्स्ट आहे बघा, मंदिर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? मंदिर, तर मित्रांनो मंदिर हा शब्द तत्सम शब्द आहे. तत्सम शब्द म्हणजे काय? संस्कृत भाषेमधून जसेच तसे शब्द आले त्याला तत्सम म्हणतात आणि ज्या शब्दामध्ये थोडाफार बदल झाला तर त्याला तद्भव असं म्हटलं जातं आपल्या गावठी भाषेमध्ये. गड आला पण सिंह गेला या वाक्यात उपवाक्य कोणतं आहे? गड आला पण सिंह गेला या वाक्यामध्ये उपवाक्य कोणतं आहे बघा, परिणामबोधक, न्यूनताबोधक, पर्यायबोधक का समुच्चयबोधक? तर मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्यासोबत बघा तुम्ही आपली 249 रुपयाची PDF घेतली नसतील तर लवकर घेऊन टाका. तुम्ही जेवढा उशीर करणार तेवढं लेट होणार पहा, कारण की पहा आत्तापर्यंत तुम्ही जर घेतली असती काल किंवा परवाच किंवा आज तुम्हाला आत्ता जर तुम्ही याच्यापर्यंत व्हिडिओ आला असेल तर लगेच घेऊन टाका, कारण की बघा जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळेमध्ये आपली PDF बघा 2 ते 3 वेळेस वाचून होईल, बऱ्यापैकी रिव्हिजन होईल. पहा आपण एवढ्या लांब जायचं, आपण आधीच बघा चलन भरलेलं, फॉर्मची फी भरलेली, गाडी खर्ची घातलेली, एवढं जाऊन तिथं जाऊन आपल्याला जर काही आलंच नाही तर काय उपयोग होणार आहे? कारण की बघा टेक्निकल प्रश्न आणि नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, लेटेस्ट चालू घडामोडी सुद्धा मिळणार आहेत पहा. त्यामुळे तुम्ही PDF घेतल्यावर बघा चांगला अभ्यास करा, कारण की शेवटच्या ओव्हरला सुद्धा मॅच जिंकता येते. एकदा नोकरी लागली की बघा आपलं पूर्णपणे सेटलमेंट होऊन जाईल, आपल्याला सगळं घेता येईल बघा, गाडी बंगला सगळे घेता येईल बघा, कारण की ज्यावेळेस आपल्याकडे पैसा असतो तेव्हा सगळे आपले असतात बघा. त्यामुळे लवकरात लवकर घेऊन टाका, कारण की आता जर आपण या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट नाही केली तर बघा पुढं आपल्याला याचा तोटाच होणार आहे पहा, बरोबर की नाही? त्यामुळे लवकरात लवकर घेऊन टाका. जो काही नंबर आहे बघा 82 75 55 दिसतोय स्क्रीनवर, त्या नंबरला 249 रुपये पाठवा. त्याच नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट बघा तुम्हाला लगेच याच नंबरला सेंड करायचा आहे. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे PDF पाठवून देईल आणि लगेच अभ्यासाला लागा. जास्त काही पाणी लावित नाही मित्रांनो, कारण की बघा या ठिकाणी चान्सेस तसं आलेले बघा, 1000 प्लस जागा आहेत पहा, बरोबर. आणि टेक्निकल असल्यामुळे तुमच्याकडे काही ना काही डिग्री बघा, फार्मासिस्ट असेल, त्याच्यानंतर जे काही प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, कोणताही पद असू द्या बघा, ड्रायव्हर असेल, सगळं काही बघा या ठिकाणी आपल्याकडे नोट्स आहेत बघा. तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरलेला असू द्या, सर्व पदासाठी नोट्स मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत पहा. त्यामुळे जास्त सांगत नाही, लवकरात लवकर घ्या. जो काही नंबर दिसतो त्याला लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट पाठवा, कुठली वाट पाहू नका.